अल्ताफ दादासाहेब शेख यांचे संगीत दिग्दर्शन व त्याचबरोबर चित्रपटाची गीतं असलेला lorri hindi चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. अल्ताफ शेख यांचा 2018ला वेडा BF release झालेला होता. या चित्रपटातील बॉलिवूड सिंगर अल्ताफ राजा यांनी गायलेली हे माझे दुर्वेश बाबा कव्वाली ही वर्ल्ड रेकॉर्ड झाली होती आणि बॉक्स ऑफिस कलेक्शनवर हे 11 करोडच्या पुढं झालं होतं. या चित्रपटाचे यश पाहून अविनाश कोटकर आणि राजू रावणकर यांनी अल्ताफ दादासाहेब शेख यांना संगीत दिग्दर्शनाने गीतलेखनाची कामगिरी सोपवली होती. साईराम अ क्रिएटिव्ह वर्ल्डची प्रस्तुती असलेल्या lorri चित्रपटाच्या मोशी येथील मिराज सिनेमागृहा येथील शोला चित्रपटाचे निर्माते अविनाश कवठणकर, दिग्दर्शक राजू रेवणकर, संगीत दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख, सुधीर कुमार यांनी हजेरी लावली होती. सुप्रसिद्ध सिंगर सुरेश वाडकर, स्वप्नील बांदोडकर, उर्मिला धनगर, प्रियंका बर्वे आणि अंजली गायकवाड या दिग्गजांनी lorri चित्रपटाची गाणी गायली आहेत. DOP Kumar Dongre, Panti Patel, Rajkumar, Ali Shaikh, Shan Kankar, Ranjit Das, Abhilasha Ghaira, Pratibha Shimpi, Aarti Shinde तर आर्ट म्हणून राजू माळी, मेकअप केतन, कॉस्ट्यूम संगीता चौरे आणि Aarti Patil, line producer Shahjahan Shaikh, production manager Amjad Khan Shaikh, Kiran Ghodke, Abhishek Chaure, Harsh Raje, makeup Kiran Siddidi आदी उपस्थित होते. प्रेक्षकांसह अल्ताफ शेख या चित्रपटातील गाणी, संगीत आणि कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासारखी आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.